या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
राज्य मागासवर्ग आयोगाच्या सूचनेनुसार सोलापूर जिल्ह्यात आजपासून 31 जानेवारीपर्यंत मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे गावागावात जाऊन प्रत्येक घरनिहाय सर्वे करण्याचे काम सुरू झाले आहे. जिल्ह्यात सुमारे 9 लाख घरांचा समावेश असून सुमारे 4.25 लाख घरे ही खुला प्रवर्गातील असतील असा अंदाज आहे. मोबाईल ॲपच्या माध्यमातून 181 प्रश्न विचारून हे सर्वेक्षण केले जाणार आहे. याचा सर्व एकत्रित अहवाल 31 जानेवारी रोजी राज्य मागासवर्ग आयोगाकडे पाठवण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
मराठा समाजचे बॅकवर्डनेस डिटर्मिन करण्यासाठी Maharashtra शासनाने एक सर्वेक्षण करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यासाठी गोखले अकॅडमी, गोखले ट्रेनिंग अकॅडमीला नोडल सेंटर नियुक्त करण्यात आलेला होता आणि गोखले अकॅडमीकडून डॉक्टर प्रभाकर हजारे, गोखले इन्स्टिट्यूटकडून हे मास्टर ट्रेनर आमच्या जिल्ह्यासाठी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. 20 जानेवारीला हजारे साहेबांनी सर्व तहसीलदार, नायब तहसीलदार, मुख्य अधिकारी त्यांच्यासोबत आणि प्रत्येक तहसीलदारचे आमचे मास्टर ट्रेनर हे सगळे लोकांच्या सोबत नियोजन समिती भवनमध्ये त्यांची एक ट्रेनिंग सेशन झाली 2-3 तासची आणि त्यामध्ये हा जे सर्वेक्षण आहे तो कसा करायचे त्याबद्दल त्यांनी पूर्ण प्रशिक्षण दिली. त्यानंतर हे जे आमचे तहसीलदार, नायब तहसीलदार आणि जे मास्टर ट्रेनर होते प्रत्येक तालुक्याचे, त्यांनी 21 आणि 22 जानेवारी हे 2 दिवसात त्यांचे तहसील लेवलमध्ये सगळे जे मास्टर ट्रेनर होते त्यांची ट्रेनिंग घेतली. त्यांना प्रशिक्षण दिली की हे जे नेमका सर्वेक्षण आहे तो कसा करायचे. आता हा जो सगळे आमचे मास्टर ट्रेनर, आमच्याकडे एकूण 40 मास्टर ट्रेनर्स आहेत हे ग्रामीण भागासाठी आणि सगळे मास्टर ट्रेनर आता ट्रेन झालेले आहेत. हे जे मास्टर ट्रेनर आहेत त्यांनी 21-22 तारीखला सगळे प्रगणक कोण आहेत जे ॲक्च्युली घरी घरी जाऊन जे सर्वेक्षण करणार, सर्व प्रगणकला त्यांनी 22 तारीखला आणि काही काही लोकांनी 21 तारीखला त्यांनी ट्रेनिंग दिली की तुम्हाला नेमकं सर्वेक्षण हाऊस टू हाऊस जाऊन सर्वेक्षण कसा करायचे. 22 तारीखला आमचे सगळे प्रगणक ट्रेन झालेले होते आणि पर्यवेक्षण पण ट्रेन झालेले होते. आज 23 जानेवारीपासून आमच्या सर्वेक्षण ऑन the field actual सुरू आहे. हा जे सर्वेक्षण आहे त्याचे एक ॲप आहे MBSCC app, ते प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. ते सगळे जे आमचे प्रगणक आहे जे ॲक्च्युली सर्वेक्षण करणार त्यांनी सगळे लोकांनी ऑलरेडी डाउनलोड केलेले आहे आणि ते फील्डवर फिरून आता ते सर्वेक्षण करत आहेत. एकूण जे सर्वेक्षण आहे ते सर्वेक्षणबद्दल मी थोडक्यात आपल्याला सांगतो. <clears throat> आमच्याकडे महानगरपालिका, Solapur महानगरपालिका आणि सगळे नगर परिषद, नगरपंचायत आणि ग्रामीण एरिया गाव पकडून आमच्याकडे जे एकूण पॉप्युलेशन आहे तो आहे 43,17,656, 43,17,656. आता नंबर 1 यामध्ये प्रत्येक घरी जाऊन जवळपास जे हाऊसहोल्ड आहे ते जवळपास 9 लाख 9.5 लाख हाऊसहोल्ड आहे, प्रत्येक घरी जाऊन हे सर्वेक्षण करायचे.
ते सर्वेक्षणच्या डिझाईन असं आहे जे मोबाईल ॲपवर सर्वेक्षण करायचे, पूर्णपणे ऑनलाईन सर्वेक्षण आहे, ऑफलाईन सर्वेक्षण नाही आहे. पूर्णपणे ते फक्त MBSCC ॲपवरच सर्वेक्षण करायचे. सर्वेक्षणच्या पद्धत कसं आहे की तुम्ही घरीमध्ये जाऊन पहिला तुमचे 5-6 प्रश्न आहेत, त्यानंतर जे प्रश्न आहे की तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये आहात. जर रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये आहेत, OBC किंवा SC किंवा ST कॅटेगरीमध्ये त्यांचे कास्ट येत आहेत, तर त्या पुढे सर्वेक्षण होणार नाही, ते ॲप तिकडे क्लोज होऊन जाते. आणि जे ओपनमध्ये आहेत इन्क्लुडिंग मराठा समाज, जे ओपनमध्ये आहेत इन्क्लुडिंग मराठा समाज, त्यांच्यासाठी 181 प्रश्न आहेत, 181 क्वेश्चन्स आहेत. हा जे पूर्ण 181 क्वेश्चन्स आहेत त्यामध्ये त्यांनी 6 भागमध्ये ह्या 181 क्वेश्चन्सला डिवाइड केलेले आहेत. हा जे हे 6 भाग आहेत ते मॉड्यूल 1 आहेत मूलभूत माहिती, त्यामध्ये गाव, नाव, गावचे नाव, पत्ता हे सगळे असे एकूण 14 प्रश्न आहेत. त्यानंतर मॉड्यूल बी आहे कुटुंबांचे प्रश्न, त्यामध्ये 19 प्रश्न आहेत. त्यानंतर आहे मॉड्यूल सी आर्थिक स्थिती, की कुठल्या प्रकारचे व्यवसाय करता, किती तुमचे वेतन किती आहे, तुमच्या घरीमध्ये कोणी शासकीय नोकरीमध्ये आहेत काय, कोणी लोकप्रतिनिधी आहेत काय, असे सारखे एकूण <clears throat> 111 प्रश्न आहे मॉड्यूल सी मध्ये आर्थिक परिस्थितीबद्दल. त्यानंतर मॉड्यूल डी कुटुंबाची सामाजिक स्थिती, त्यामध्ये एकूण <clears throat> 32 प्रश्न आहे. त्यानंतर मॉड्यूल ई आहे कुटुंबाचे आरोग्याबद्दल प्रश्न, त्यामध्ये 10 प्रश्न आहेत. आणि त्यानंतर व्यक्तीसाठी प्रश्नाचा विभाग आहे, त्यामध्ये 20 प्रश्न आहेत. तर एकूण असे एक 181 प्रश्न आहेत. सर्वेक्षणचा हे कसा होणार, ते प्रत्येक माणूस एक घरी जे प्रज्ञक आहे जे घरी जाणार, त्यामध्ये ते नंबर 1 5 6 जे मॉड्यूल ए चे प्रश्न आहे मूलभूत माहिती ते विचारणार. आणि जे शेवटची जे प्रश्न आहे तो आहे की तुमच्या कास्ट काय आहे. कास्ट जर SC ST किंवा OBC मध्ये आला तर त्यांचे सर्वेक्षण तिथेच संपला. जर ओपन कॅटेगरीमध्ये झाला त्यानंतर ते पुढे जाईल आणि त्यांचे 101 जे एकूण 181 क्वेश्चन्स आहे त्यांना ते विचारावे लागेल आणि ती माहिती सॉफ्टवेअरमध्ये भरण्यात येईल. <clears throat> जसं मी सांगितलं ऑलरेडी आमचे पूर्ण टीम फील्डवर आहेत. एकूण प्रगणक जे आम्ही केलेले आहे, नियुक्त केलेले आहे ग्रामीण भागासाठी, तो आहे 5640, 5640 ग्रामीण भागामध्ये प्रगणक आहेत जे ॲक्च्युली घरी घरी जाऊन सर्वेक्षण करणार. यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांचं कामकाज बरोबरपणे व्यवस्थितपणे सुरू आहे किंवा नाही हा <clears throat> नियंत्रण ठेवण्यासाठी आम्ही 392 पर्यवेक्षकची आम्ही नियुक्ती केलेली आहे. आणि महानगरपालिका एरियामध्ये एकूण प्रगणक 480 आहेत आणि पर्यवेक्षक 57 आहेत. आमचे जे एकूण मास्टर ट्रेनर आहे ग्रामीण एरिया ज्यावेळी मी म्हणतो ते नगर परिषद आणि नगरपंचायत पण आलेत, तर त्यासाठी एकूण 40 मास्टर ट्रेनर आहेत आणि महानगरपालिकासाठी 16 मास्टर ट्रेनर आहे. एकूण पुणे जिल्ह्याचे मनपा, ग्रामीण, नगर परिषद, नगरपंचायत सगळे पकडून आमच्याकडे प्रगणक आहे 6953, पर्यवेक्षक आहे 515 आणि मास्टर ट्रेनर आहे 56. हा जे मी एकूण संख्या सांगितले त्यामध्ये जे रिझर्व्ह प्रगणक आणि रिझर्व्ह पर्यवेक्षक आहेत त्यांचे पण आकडे समाविष्ट आहेत.
तर याप्रमाणे आमचा कार्यक्रम सुरू आहे. ग्रामीण एरियामध्ये जे आम्ही रफली कॅल्क्युलेट केलं आहे की अंदाजाने त्यांना प्रत्येक दिवशी एक प्रगणकला 16 ते 18 घरी जाऊन सर्वेक्षण करावे लागेल आणि मनपा एरियामध्ये ते 2500 जवळपास जाईल. तर मनपा एरियामध्ये आम्ही ऑलरेडी सूचना दिलेली आहे, निखिल मोरे साहेब आहेत उपायुक्त, त्यांना सूचना दिलेली आहे की तुम्ही यामध्ये तुमचे जे प्रगणक आहेत त्यांची आणि पर्यवेक्षक दोघांची संख्या थोडा वाढवून द्या. हा जे सर्वेक्षण आहे ते 31 तारीखपर्यंत आम्हाला संपवायचे आणि त्याप्रमाणे आमची नियोजन आहे. 31 तारीखपर्यंत हे पूर्ण संपून त्यानंतर हे सगळे जे डेटा गोळा झाला ते आयोगकडे जाईल आणि त्यानंतर आयोग चा निर्णय त्यावर होईल. हा म्हणजे आम्ही जे डेटा कलेक्ट करणार सर्वेक्षणमधून त्यावर त्यांचे पुढील कारवाई काय करायचे त्यावर ते निर्णय घेते.
हक्के बंधू यांचे Sheetal dining hall, veg and non veg family restaurant. खास ग्राहकांच्या आग्रहास्तव श्री हक्के बंधू यांनी सुरू केला आहे नॉन व्हेज विभाग. झोमॅटो, स्विगी आदी सेवा उपलब्ध. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. शीतल डायनिंग हॉल, भागवत टॉकीजच्या समोर, पहिला मजला, Solapur. संपर्क आकाश हक्के, मोबाईल 9423504949.